नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. कारण हे व्हिडिओ संध्याकाळपासून स्टार्ट केलेला आहे. तर आम्ही चाललेलो आहेत गावाला, त्याच्यामुळं आम्हाला एल पी बस स्टॉपवर सोडायचं आहे. तर आम्ही आता घरी येऊन गाडीने निघालेलो आहेत. त्याच्यानंतर आता एल पी बस स्टॉपला चाललो. तर आता आम्ही तिघंच आहेत. वैभव आम्हाला सोडून परत येणार आहे आणि आम्ही जाताना दोघीच बसने जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर आता इकडे एल पी बस स्टॉपसुद्धा आलेला आहे. तर आता आम्हाला उतरायचं आहे. तर पहा इथं किती गर्दी असते बस स्टॉपवर, कारण सगळ्या गाड्या इथूनच गावाला जातात ना, त्याच्यामुळं खूप अशी गर्दी असते. तर गाडी होती आम्हाला अकरा वाजता, आम्ही घरातून निघालो होतो दहा वाजता. तर असं एक तास आम्हाला इथं थांबायला लागलं. थोडा थोडा पाऊस पण येत होता आणि संध्याकाळी सर सगळे लोक असे गाडीला पाहत होते की कधी गाडी येते, कधी जायचे असं. तर गाड्या कधी अकराला येतात, कधी दहाला येतात, कोणच्या म्हणजे वेगवेगळ्या टायमिंगवर गाड्या असतात गावाला जाणाऱ्या. तर आता इथं हे आहे एल पी बस स्टॉप. त्याच्यानंतर सकाळी उतरलोत लगेच कड्याच्या स्टॉपवर, कडा बस स्टँडवर उतरलेलो आहोत. तर आता हे आष्टी तालुक्यातलं कडा बस स्टँड आहे. तर बस स्टँडवरून आम्हाला जायचं होतं गावाला, पण आम्ही पाहत होतो गाडीची वाट, त्याच्यामुळं इकडे साईडला थोडीशी जागा होती बसायला. तर आम्ही इथं बसलो. त्याच्यानंतर आमची गाडी आली घरी जाण्यासाठी. तर इथून आमचं घर गावचं पंधरा किलोमीटर आहे. तर आम्ही गाडी बोलवली होती, तर गाडीने आम्ही चाललेलो आहोत गावाला. तर त्याच्यानंतर असं छानपैकी सकाळी सकाळचं वातावरण आहे, मस्त सकाळी असं छान वाटतं हे साईडने सगळं पाहायला गावाला गेल्याच्यानंतर. तर तो गाडीवाला आम्हाला घेऊन चालला होता आणि तिथं घरी नेऊन सोडणार होता आणि त्याच्यानंतर तो त्याच्या घरी जाणार होता, कारण गाडी आमची नाही आहे, ही गाडी दुसऱ्याची आहे. त्याच्यानंतर आम्ही सकाळी गेलो. त्याच्यानंतर आंघोळ्या वगैरे केल्यानंतर आई आणि आम्ही चाललेलो आहोत शेतात. तर शेतात जाताना असा ओढा लागतो, तर ओढ्याने खूप असं पाणी सगळं चिखल गवत हे चाल होतं सगळं. आणि त्याच्यानंतर आई पुढे चालली होती, त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे चाललेलो. तर आम्हाला जायचं होतं इकडं लिंब तोडायला आणि चिंचा पण थोड्याशा आणायच्या होत्या, कवळ्या चिंचा आलेल्या आहेत. त्याच्यासाठी मग मी बोलले चल जाऊया. तर इथं आईच्या त्यांच्या शेतामध्ये आहे गवत, तर ते गिनी गवत आहे आणि ही बाजरी आहे ना दुसऱ्यांची आहे, ती तुम्हाला मी दाखवते. कारण शेताच्या कडेला बाजरी आहे आणि त्याच्यानंतर त्याच कडेला तिकडे लिंबाचा बागसुद्धा आहे. तर ते आम्हाला लिंब आणायला जायचं होतं. तर असं आम्ही कोऱ्या वावरातून चाललेलो होतो. तिथं काहीच पेरलेलं नव्हतं, पण खूप चिखल होता आणि नंतर चिखलात पाय उचलत रवत बुडत चाललेलं होतं. तर आता इथं सोयाबीन आहे आणि सोयाबीनच्या पलीकडे डायरेक्ट हे शेतीच्या कडेलाच तलाव आहे मोठा. तर म्हटलं चला ते सुद्धा तुम्हाला दाखवून घेऊया. मस्त असं छानपैकी मोठ्या तलावातलं पाणी दिसतंय ना, छान अशा लाटा चाललेल्या आहेत आणि तिथंच लिंबोणीचा बाग आहे. तर आम्ही लिंबसुद्धा म्हटलं चला तोडून नेऊया थोडेसे.
तर असे पूर्ण खाली सडा झाला होता लिंबाचा, कारण आता ह्या दिवसामध्ये जास्त लिंब कोणी विकायला जात नाही. तर पूर्ण पिकलेले लिंब खाली गळाले होते. तर आम्ही झाडाचे तोडून घेतले ताजे ताजे एकदम. आणि खाली तर असं वाटत होतं किती लिंबू पडलेले आहेत. तर इथं मुंबईला एक लिंबू पाच रुपयाला मिळतं आणि गावाला ह्या लिंबाची किंमत कुणीसुद्धा करत नाही. तर असे पडलेले असतात पहा. तर त्याच्यानंतर परत लिंब तोडून झाले आणि परत सोयाबीनच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. तर ही सोयाबीन आहे, त्याला शेंगा आल्या थोड्या थोड्या, कारण तिथून असं हालूच वाटत नव्हतं, खालीहून पाणीच होतं आणि वर असं एकदम छानपैकी निसर्गरम्य वातावरण होतं. तर मस्त वाटत होतं, असं उभा राहून पाहिलं ना तर असं वाटत होतं इथंच थांबून घ्यावा. तर इथं पाणी असं छानपैकी सगळीकडं, खूप मोठा तलाव आहे, हा तलाव आहे लिंबोडीपर्यंत आष्टी तालुक्यामधला. तर इथं छानपैकी चिंचेचं झाड आहे, त्याला छोट्या छोट्या चिंचा आलेल्या आहेत, त्यासुद्धा मला थोड्याशा घ्यायच्या होत्या कवळ्या कवळ्या. तर तिथून आम्ही आलो तर आता घरी. तर घरापाशी आहे ना थोडासा भाजीपाला लावलेला आहे, भेंडी, कारले आणि वांग्याची झाडं पण आहेत, तर ते नाही तुम्हाला मी दाखवले. तर आता इकडे पपयाचे पण झाडं येतं, आईच्या आणि त्यांच्या तिथं गाय बांधलेली, शेळ्यात वगैरे येतं. तर घराच्या शेजारीच आहे. तर म्हटलं चला थोडेसे भाजीपाला पण तोडून ठेवूया, जर अचानक जायचं झालं तर मग आपलं ग गडबड होईल. त्याच्यामुळे मी दुपारच्या नंतर चार पाच वाजता तिकडून खाली येऊन आल्याच्यानंतर पाण्यापासून म्हणलं आता भाजीपाला तोडून घेऊया. तर दोडक्याचासुद्धा वेल गेलेला आहे वरती घरावर. आणि इथं पपयाची झाडं आहेत, तर पपयाला थोड्याशा अजून पपया कवळ्या आहेत, एकदम अशा पाकलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही काय तोडणार नाही, तर फक्त तुम्हाला दाखवते की किती छान. आणि ह्या पपया गावरान आहेत एकदम. इथं आंबाड्याची भाजीसुद्धा आहे, ती पण मी आता हाताने पानं पानं त्याचे तोडून घेते, कारण ही भाजी फक्त गावालाच मिळते आंबाड्याची, मुंबईला काही मिळत नाही. तर आता भेंड्या सगळ्या काढून घेते, तर अजून कारले काढायचे बाकी येतं. तर भेंडीच्या शेजारीच हे ना केळीचे झाड लावलेले येतं, ते बरेचसे झाडं आहेत पाठीमागं घराच्या. तर ते जवळजवळ पाच सहा झाडं येतं, त्याला जवळजवळ सात आठ केळाचे गड आलेले येतं, ते अजून काय काढले नाहीत, त्यातले केळे पिकले आता, त्याच्यामुळं आज ते काढायचे आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ते केळीचे झाडं शेअर केळीचे गड शेअर करूया. तर इथे छानपैकी केळीला गड आलेले आहेत आणि ते आता तोडून घ्यायचे, तर नंतर ते पिकायला ठेवायचे. तर आता इथे केळीसुद्धा आम्ही काढून घेणार आहोत आणि ते सगळं तोडायला लागतं, कारण आधी केळी तोडायला लागते, त्याच्यानंतर त्याचे फळ तोडायला लागतं. तर हे दरवाजाच्या समोरच पपईचं झाड आहे साईडला, आणि इकडं नारळाचं झाड पण दारातच आहे, कारण जवळजवळ सात आठ झाडं नारळाचे आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, घराच्या समोरच आहे, बिलकुल असं जास्त लांब नाही येतं. तर अशा प्रकारे आमच्या आईच्या घराचं वातावरण आहे शेजारचं, घराच्या बाजूला सगळं लावलेलं आहे, कुठं जायची पण गरज नाही. तर आता इथं असे गड मस्तपैकी लोंबलेले आहेत केळीचे.
केळीच्या झाडापाशीच एक मोठासा आंबा झालेला आहे, त्याला पण कैऱ्या येतात उन्हाळ्यामध्ये. तर आता इकडे मी सगळं काढून घेते. त्याच्यानंतर आंबाड्याची भाजी पण तोडून झाली. आता तोडायचे आहेत कारले. तर कारले ना वेलीवर गेलेले आहेत, वेल कारलीची तारावर गेलेले आहेत. तर एवढे कारले लोंबलेले आहेत, जागजागा कारल्याचे दिसतंय ना तुम्हाला पण कारले असे छान छोटे बुटके कारले आहेत. आणि तिथं सीताफळाचं झाड आहे, त्याला पण एवढे सीताफळं आले तर पण सीताफळं काय अजून कच्चे आहेत, पिकायला वेळ आहे, त्याच्यामुळं आम्ही काय सीताफळं तोडले नाहीत. नंतर आलो दरवाजाच्या समोर, तर तिथं पण पेरूचं झाड आहे. तर पेरूला काय पेरू कच्चे येतं आणि काही पकले होते ते आम्ही काढून घेतले. तर असं छानपैकी घराच्या समोरचं वातावरण आहे. नारळाची झाडं सगळीकडून झाडं येतं सगळ्या बाजूंनी घराच्या, तर एवढं छान वाटतं, हवा एवढी लागते ना, तर खूप असं मस्त वाटतं तिथं. तर आता यातले नारळ काढलेले आहेत आता सगळे, तर छोटे छोटे नारळ आहेत त्याला. इकडे सीताफळं पण आम्ही परत दुसऱ्या झाडाला पाहिलं तर तिकडंसुद्धा सीताफळं होते, पण कच्चे होते, त्याच्यामुळं आम्ही काय तोडले नाहीत, कारण आता हे नंतर पिकतील दसऱ्यामध्ये, आताच त्याला वेळ आहे, त्याच्यामुळं कच्चे सीताफळं तोडून तरी काय उपयोग, त्याच्यामुळं आम्ही फक्त पाहत होतो आणि त्याची मजा घेत होतो. तर अशा पद्धतीने गावाकडचं निसर्ग वातावरण कसं वाटलं तुम्हाला ते नक्कीच सांगा. तर आता परत थोडंसं तुम्हाला मी पाण्याचं दाखवते आणि त्याच्यानंतर आई आणि आम्ही शेळ्या घेऊन इकडे उसाच्या साईडकडेने आलेलो आहोत, कारण शेळ्याला थोडंसं चरायला न्यायचं होतं, त्याच्यामुळे आई मी बोलले चल मी पण येते तुझ्यासोबत. तर आम्ही तिथं गेलो शेताच्या तिथं, तर उसाच्या कडेने तिथं शेळ्या चरायला लावल्या आणि आम्ही मस्त गप्पा मारत बसलो. तर चला, कसं वाटलं निसर्गरम्य वातावरण कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि.